भाविकांनी पुढे चालत राहावे. मोबाईल मध्ये फोटो काढणारे पुढे चला. बाहेर.
बस करा की म्हणा, जा तिकडं.
भाविकांनी पुढे चालत राहा.
वाटतंय वाटायला मला.
फुगे विक्रेते साईडला घ्या. फुगे विक्रेते रोड मध्ये थांबू नका.
पाणी बॉटल दिली का नाही एक तरी बॉटल इथं?
ए सरक.
गेलास का आणून लाईव्ह? तुला आलंय का लाईव्ह यायला?
भाविकांनी पुढे चालत राहावे.
ताटल्या नको दाखवू माझ्या.
मुरली.
टू व्हीलर गर्दीत घालू नये. टू व्हीलर
अय
भाविकांनी पुढे चालत राहावे. मोबाईल मध्ये फोटो काढणारे पुढे चला.
जर बॅग धर, मी जातो राऊंड मारून येतोय.
कुठं काय काय
लाईव्ह चालू.
फोटो काढ तिथल्या दोन तीन मंदिराच्या, मला टाक.
आता लाईव्ह येत नाही तर एक बॅग ठेवली होती.
मोबाईल मध्ये फोटो काढणारे पुढे चालत राहा. एका ठिकाणी थांबून गर्दी करू नये.
असं यार.
गेली की नाही?
मंडपाच्या दोन्ही बाजूने रस्ते मुखदर्शनासाठी खुले आहेत. ज्या भाविकांबरोबर लहान मुले असतील त्यांना विनंती आहे की या दोन्ही रस्त्याचा वापर करा. बाप्पांचं मुखदर्शन घ्या, पुढे चालत राहा. गर्दीमध्ये लहान मुलांना घेऊन जाऊ नका. मंडपाच्या दोन्ही बाजूला मुखदर्शनासाठी रस्ते खुले आहेत. आपणास विनंती आहे की या दर्शनाचा लाभ घ्या आणि पुढे चालत राहा. मंडपामध्ये आलेले भाविक कृपया मोबाईल खाली करा. फक्त बाप्पांचं दर्शन घ्या आणि पुढे चालत राहा. फोटो काढत कोणी रांगेमध्ये उभं राहू नका. आपल्या मागे असंख्य भाविक बाप्पांच्या दर्शनासाठी रांगेत उभे आहेत. कृपया कार्यकर्त्यांना सहकार्य करा आणि पुढे चालत राहा.
टू व्हीलर गर्दीत गाडी घालू नका. टू व्हीलर साईडला घ्या गाडी.
आपल्या मोबाईलमुळे मागच्या भाविकांना दर्शन घेता येत नाहीये. कृपया मोबाईल सर्वांनी खाली करा. फक्त दर्शनाचं नाव घ्या आणि पुढे चला. दर्शन घ्यायला कोणी विसरू नका. आपल्यामध्ये गॅप ठेवू नका, पुढे चालत राहा. लवकर लवकर दर्शन घ्या, पुढे चला.
भाविकांनी पुढे चालत राहावे. मोबाईल मध्ये फोटो काढणारे पुढे चला. टू व्हीलर गर्दीत गाडी घालू नका. टू व्हीलर मागे घ्या. गर्दीत गाडी घालू नका. टू व्हीलर सांगितलेलं कळत आहे का?
कोणी ढकला ढकली करू नका. मंडपामध्ये येताना उलट्या दिशेने आलेले भाविक ढकला ढकली कोणी करू नका. मंडपाच्या एंट्रन्सची कोणी ढकला ढकली करू नका.
फुगे विक्रेते रस्त्यामध्ये थांबू नका.
रांगेमध्ये लहान मुलं, माता भगिनी चालत आहेत याचं भान ठेवा.
फुगे विक्रेते, पाणीपुरी विक्रेते,
कृपया मंडपाच्या आतमध्ये येण्यासाठी कोणी ढकला ढकली करू नये. शांततेत चालत पुढे चला.
टू व्हीलर गर्दीत गाडी घालू नका.
फोटोसाठी खांद्यावर कुठे चढू नका, खाली उतरा, पुढे चला. मोबाईल बंद करा. मंडपात आलेले फक्त बाप्पांचं दर्शन घ्या, पुढे चला. मांडवात आलेले भाविक मोबाईल बंद करा, पुढे चला.